वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis झाल्यानंतर पहिल्यांदाच ते आज नागपूरमध्ये येत आहेत आणि स्वागताची जंगी तयारी करण्यात आलेली आहे. भावनिक संदेशाचे बॅनर देखील नागपूरमध्ये पाहायला मिळत आहेत. विमानतळावरती देखील Devendra Fadnavis यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते जमलेले आहेत. लाडक्या बहिणी देखील Devendra Fadnavis यांचं स्वागत करण्यासाठी जमलेले आहेत. देवाभाऊ अशा आशयाचे बॅनर देखील नागपूर विमानतळावरती आणि शहरामध्ये देखील पाहायला मिळत आहेत. धरमपेठ परिसरातील निवासस्थानी देखील जय्यत तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये येत आहेत आणि या सगळ्या संदर्भात या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अवघ्या काही मिनिटातच जे आहेत नागपूर या ठिकाणी पोहोचत आहेत. नागपूर या ठिकाणी भव्य रॅली जी आहे ती देखील त्यांची आता काही वेळात निघणार आहे आणि ही रॅली निघण्याआधीच जे आहे नागपूर विमानतळावरनं आता आपण बघू शकतो रथ जो आहे Devendra Fadnavis यांचा या ठिकाणी लागलेला आहे. रथ जो आहे तैनात झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री लाडका लाडका देवाभाऊ काहीच वेळात या ठिकाणी
अगदी शुभम, आपण पाहतोय पोलीस अलर्ट मोडवरती आहे, पोलिसांचा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. शुभम, पण दुसरीकडे ह्या विमानतळावरची दृश्य आपण पाहिलेली आहेत, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं गर्दी पाहायला मिळते. लाडक्या बहिणी देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं स्वागत करण्यासाठी जमलेले आहेत. मात्र परिसराचं वातावरण कसं आहे, कारण शहरामध्ये देखील मोठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या धरमपेठ परिसरामध्ये निवासस्थान आहे, या ठिकाणी देखील मोठे कटआउट लावण्यात आलेले आहेत, बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. एकंदरीतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं विमानतळावरती आगमन झाल्यानंतर ही रॅली कशा पद्धतीने निघणार आहे आणि Devendra Fadnavis यांच्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं देखील आगमन ह्या विमानतळावरती होणार आहे, ते देखील नागपूरमध्ये येणार आहेत, याबाबतची काही माहिती आहे का शुभम?
अर्थातच नागरिक जे आहेत ते जमलेले आहेत, मोठ्या प्रमाणात जे आहे सेलिब्रेशन जे आहे ते देखील होणार आहे आणि त्याच अनुषंगाने जे आहे धरमपेठ येथील त्रिकोणी पार्क या परिसरामध्ये Devendra Fadnavis यांचं घर आहे आणि त्यानंतर शासकीय निवासस्थान जे आहे ते देखील आता त्यांना देण्यात येईल. वर्षा शासकीय निवासस्थान असतं मुख्यमंत्र्यांचं आणि त्याच अनुसार जे आहे या ठिकाणी सर्व तयारी आणि बंदोबस्त जो आहे तो होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण समजा याच विमानतळाच्या एका दुसऱ्या भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी रथ देखील तैनात झालेला आहे. याच रथामधनं जे आहेत Devendra Fadnavis जे आहेत संपूर्ण नागपूरचा दौरा जो आहे, नागपूरची जी रॅली आहे ती होणार आहे या ठिकाणावरनं. हाच तो रथ आहे, या रथावर पण देखील आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आता देखील कमांडोज जे आहेत एस पी यूचे ते देखील तैनात झालेले आहेत, पोलीस प्रशासन जे आहे ते देखील आहे. या ठिकाणावरनं Devendra Fadnavis यांचं आगमन होईल. आगमन झाल्यानंतर ते या रथावर ही जी रॅली आहे यासाठी सुरुवात करतील आणि त्यानंतर जे आहे Devendra Fadnavis यांची रॅली संपूर्ण शहरामध्ये जी आहे निघताना आपल्याला दिसून येणार आहे. आणि जे एंट्री पॉइंट्स आहेत ज्या पद्धतीत जे जे सेलिब्रेशनचे पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी देखील कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जे आहेत ते जमलेले आहेत. आतापासूनच हीच ती व्हॅन आहे, याच व्हॅनमधनं Devendra Fadnavis जे आहेत या ठिकाणावरनं निघणार आहेत आणि सोबतच ही, ही जी व्हॅन दादा ही व्हॅन आहे देवेंद्र फडणवीस यांची व्हॅन आहे.
आणि दरम्यान शुभम, काही वेळासाठी थांबवतोय.